gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला.
तू तुझं काम कर, इकडे नको.
gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. एक धावी एक पुढे ताटी वाटी सुंठवडे. एक धावी एक पुढे ताटी वाटी सुंठवडे. gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. वान भरवनिया ताटी यशोदेच्या घरी दाटी. वान भरवनिया ताटी यशोदेच्या घरी दाटी. gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. सुवणीची लगबग झाली दाशी जणी वेल घाली. सुवणीची लगबग झाली दाशी जणी वेल घाली. gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. gavlan सांग गवळणीला न पुत्र झाला यशोदेला.